जेव्हा मंगळ आणि चतुर्थी यांचा योग एकत्र येतो तेव्हा अंगारकी चतुर्थीचे व्रत केले जाते. मंगळ ग्रहाला अंगारक असे म्हटले जाते, म्हणून या विशेष चतुर्थीला अंगारकी चतुर्थी असे म्हणतात. अंगारकी चतुर्थी ही श्री गणेशांना समर्पित असून ती सर्व चतुर्थींमध्ये अत्यंत पवित्र आणि महत्त्वपूर्ण चतुर्थी मानली जाते. आपण सर्व जाणतोच की जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये मंगळ प्रभावी असतो तेव्हा त्या व्यक्तीच्या जीवनात संघर्ष, क्रोध, आक्रमकता आणि सतत अडचणी निर्माण होतात. कारण उग्रपणा आणि तीव्रता हा मंगळ ग्रहाचा मूळ स्वभाव आहे. या स्वभावावर नियंत्रण मिळावे म्हणून मंगळदेवांनी श्री गणेशांची कठोर तपश्चर्या केली. त्यांच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन श्री गणेशांनी मंगळदेवांना वरदान दिले की जो कोणी अंगारकी चतुर्थीच्या दिवशी माझी मनोभावे उपासना करेल त्याच्या जीवनातील सर्व विघ्ने नष्ट होतील आणि मंगळ ग्रहाशी संबंधित दोष शांत होतील. या दिवशी भक्त श्री गणेशांना दुर्वा आणि लाल फुले अर्पण करून चतुर्थीची कथा आणि मंत्रांचे पठण करून निर्जल किंवा फलाहार व्रत पूर्ण करतात. या व्रतामुळे आपल्या जीवनात स्थैर्य, शांतता आणि आध्यात्मिकता अधिक प्रबळ होते. यासोबतच विवाह कार्यातील समस्या आणि अडथळे दूर होतात. ज्यांच्या जीवनात सतत अडचणी, विलंब किंवा संघर्ष निर्माण होत असतील त्यांच्यासाठी अंगारकी चतुर्थीचे व्रत अत्यंत लाभदायी ठरते.